तर काय नाव आपलं
नमस्कार जयसिंग मोराडे रॉकीबाई
अं, कोणाला आणले आपण आज रॉकी बाई कुठून आलाय आपण बरं शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला दादा नमस्कार काय नाव आपलं
किनगावाडी नमस्कार विठ्ठल सिंग राजपूत किनगावाडी किनगावाडी लखन
कुठून आलाय बरं कुणाला आणलंय आपण लखन शुभेच्छा तुम्हाला दादा नमस्कार काय आपलं नाव नंदीचं
नमस्कार आपल्या नंदीच नाव मल्हार
मल्हार कुठून आलाय आपण
इथं संभाजीनगर
संभाजीनगरमधूनच का कितवा गट आहे आज आपला सहावा शुभेच्छा तुम्हाला नाव शाकीरभाईंच्या दावणीचा नंदी आहे.
आपला सावा
दादा काय नाव आहे याचं?
शंकर
शंकर अं, मित्रांनो शंकर आहे शाकीरभाईंचा अं, कुणावर पळणार आहे आज काय
काय चांगलं पायरा
पायरा नाही माहित का मित्रांनो बघू शकता शाकीरभाईंच्या दावणीचा नंदी आहे हा. कितवा गट आहे काय गट नाही माहित बरं शुभेच्छा मित्रांनो सम्राटला आपण बघू शकता अं, नमस्कार
गाठ नाही माहीत.
नमस्कार
अं, फाटी दाखवली फाटी कशी आहे आजची
पार्टी एक नंबर आहे. पार्टी काय जसं वडगाव हवेली होतं तिच्या तशीच पार्टी आज काही विशेष नाही आज
बर. आज अं, सम्राट सगळे नंदी आणले तुमच्या दावणीचे कोण कोण आणले
हो पुरे आपले सम्राट आहे राजा आहे वजीर आहे चिमण्या सगळे पुरे नंदी आहे पळायला आज.
हां बर चिमण्या वगैरे सगळे आज अं, घरचं मैदान आहे कसं वाटतंय काय
हा आता आनंदाच वाटतो ना जवळचं गावाजवळचा प्रत्येक तिकडे जाऊन तर लयच खेळतो आता पण आता आमच्या गावात बी काहीतरी झालं पाहिजे हा
नक्कीच आज अं, खऱ्या अर्थानं आपली दावण मोठे आहे आणि तुमचं नाव राखेल ही तुम्हाला शुभेच्छा धन्यवाद मित्रांनो बघू शकता सम्राट आणि शंकर सुद्धा आहे मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजी नगर येथे आलो आहोत आणि आज अ, या मैदानात आपल्या सर्वांचा लडका हिंद केसरी हरण्या या मैदानात दाखल झाला आहे अ, बघू शकता आपण शेठ नमस्कार
हा.
नमस्कार.
आज अ, लांबचं मैदान गाठलंय आज तुम्ही खऱ्या अर्थानं हरण्या आपल्याला आपल्या सातारा भागात दिसतो पण आज इकडचं मैदान
नाही कसं आहे आता आपल्याला सोडलं आपली प्रसिद्धी सर्वांकडेच आहे अख्ख्या महाराष्ट्रात आणि जिथे जिथे त्याचे चाहते आहेत तिथे त्यांची इच्छा असते की हरण्या हा आपल्या मैदानाला पलावा आपल्या भागात पलावा.
बरोबर हां बरोबर हां
तसंच आपण अ, गुज्जर इथून आंतरवली खाडीमधून घेतलेला आहे.
हां हां हां
तर अ, त्यांची इच्छा होती हरण्या आमच्या इकडे यावा आणि आमच्या घरी पण त्याचे पाय लागावा.
बरोबर
त्याच्यासाठी मी काल त्यांच्या घरी अ, हरण्याला घेऊन गेलो आणि तिथेशी मुक्काम करून आज मैदानाला सज्ज केलं.
हम्म. अं, आज हरणा एकट्याला आणलं का आपलं गुज्जरला आणलंय काय
नाही गुज्जरला नाही आणला. गुज्जर हा बिंजोरच्या शर्यतीसाठी ठेवलेला आहे.
बरं बरं बरं
आणि दुसरी एक नवीन खरेदी आहे जलवा म्हणून.
हां
त्या दिवशी त्यांनी पण चांगली टॉपची गाडी केली मुंबईला.
हां हां
आज ते तिथेशी मुंबईला असतील आणि हरण्या इथे तीन फेऱ्याला असेल.
आज अं, इकडं पण हरण्याची क्रेज आहे आता गाडी ज्यावेळी आली हरण्याची आली त्यावेळी सगळे हे अं, त्याचे फॅन्स पण बघायला आले एकंदरीत अं, हरण्यानं महाराष्ट्रात अं, खूप नाव केलं तुमचं
नाही काय आहे, आता आपण युट्यूबच्या मार्फत तुमच्या मार्फत हरण्याला हा दाखवला जातो या मैदानाला त्या मैदानाला.
हां बरोबर
पण आज त्यांना योगायोग असं आहे की त्यांच्या एरियात सक्षम समोरासमोर बघायला भेटतं.
हां
त्याच्यामुळं सर्वच नंदी आलेले आहेत आणि सर्व नंदींची आज अ, त्यांना समोरासमोर बघण्याची भेट होईल.
बरोबर हम्म. अं, इकडच्या मैदानात अं, तरी किती वेळ आहे पळवायची इकडं का आपलं
आता ही मला वाटतं दुसरी वेळ असेल.
दुसरी वेळ असेल नक्कीच.
हो.
आणि आज कसं काय नियोजन हरण्याचं?
नाही नियोजन चांगल्यापैकी आहे नाशिकचंच आहे.
बरं बरं बरं.
तर आणि आता काही दुसऱ्यातला असल्यामुळं आदात घालायला थोडा रिस्क वाटतंय कारण एवढ्या अं, मातंबर बैलाला आदात शक्यतो नकोच तर मग आता दुसऱ्याचं मैदान असल्यामुळे दुसऱ्याचं नियोजन केलेलं आहे.
हम्म, हम्म, बरोबर. हां हां. बरोबर बरोबर. नक्कीच अं, गट किती असेल काय आपला?
गट अं, सातव्या चिठ्ठी
सातव्या सात. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा अं, धन्यवाद.
thank you.
चला मित्रांनो, आपण बघू शकता अं, आदतपणामध्ये ज्याने काळ गाजवला असा आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन आज फुल फॉर्ममध्ये दिसतो मित्रांनो. बघू शकता पिस्टन आज अं, या छत्रपती संभाजीनगरच्या मैदानात दाखल झाला आपण बघू शकता. बघा मित्रांनो पिस्टन आज अं, खऱ्या अर्थानं फुल फॉर्मात दिसतोय बघू शकता आपण. दादा नमस्कार आज अं, मोठं मैदान आहे पिस्टनला घेऊन आलाय आज कसं काय एकंदरीत काय नियोजन आहे पिस्टनचं?
नमस्कार. हो नियोजन चांगलं आहे.
अं, आपल्या दावणीला नंदी इकडं आलाय पिस्टन तिकडे आदतपणात खूप नाव केलं अं, भरपूर नाव केलं आज इकडे छत्रपती संभाजीनगर तुमच्याकडे आलाय काय वाटतं एकंदरीत?
आनंद आहे.
अं, नक्कीच.
चांगला
आज किती गट आहे पिस्टनचा?
सोळावा.
सोळावा गट आहे शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.